नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज तुम्हाला सांगणार आहे ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाचे अपडेट. थकीत असलेला आपला ऑक्टोबर महिना हप्ता आता आज नोव्हेंबरच्या 4 तारीख आहे तरी आला नव्हता. तरी राज्य सरकारने मध्येच गेल्या आठवड्यात 410 कोटी निधी वळवला होता. त्याची वितरणाची तयारी चालू होती, पण निधीच्या कमतरतेमुळे 8-10 दिवस गेलेले आहेत. पण आता आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी म्हणजे आजपासून, आज म्हणजे 4, 5, 6 नोव्हेंबर या 3 दिवसात ज्या महिलांचे आधार कार्ड ज्या बँक खात्यात संलग्न आहे, म्हणजे KYC केलेली आहे, म्हणजे थोडक्यात लिंक आहे, त्याच खात्यात हे जमा होणार आहेत. व यासाठी आजच म्हणजे काही महिलांना वाटेल की मला कसं काय हप्ता आला नाही, का आला नाही. आजपासून सुरुवात आहे व हे आज, उद्या व परवा हे 3 दिवसात हप्ता पडणार आहे. कुणाला आज पडू शकतो, कुणाला उद्या पडू शकतो, कुणाला परवा पडू शकतो, अशा तऱ्हेने. व तुम्हाला 18 नोव्हेंबर म्हणजे आजपासून जवळजवळ 14 दिवसात तुम्हाला KYC पण करायची आहे. KYC करायच्या आधी फक्त हा एवढाच हप्ता पडणार आहे. जर तुम्ही 18 नोव्हेंबरपर्यंत जर KYC केली नाही तर तुम्हाला हा येणारा नोव्हेंबर महिन्याचा, म्हणजे हा जो हप्ता आज उद्या परवा पडणार आहे तो ऑक्टोबर महिन्याचा गेल्या महिन्यातला आहे, पण येणारा महिन्याचा म्हणजे नोव्हेंबर ह्या चालू महिन्याचा 18 नोव्हेंबरनंतर किंवा म्हणजे नोव्हेंबरच्या लास्ट आठवड्यात हप्ता पडणार आहे. कारण 18 नोव्हेंबरपर्यंत KYCची मुदत वाढवली आहे, ती लास्ट दिनांक आहे. जर समजा काही वेबसाईटला अडचण आली तर आणि तरच मुदत वाढणार आहे, नाहीतर सर्व महिलांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी KYC करून घ्या. कारण ही लाडकी बहीण योजना जी आहे बंद करता येणार नाही राज्य सरकारला, कारण याच राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या जोरावरच जवळजवळ 232 आमदार निवडून आले आहेत. व जर आता बंद केले तर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या मनात असंतोष निर्माण होईल व त्यांच्या विरोधात मतदान केले जाईल. त्या भीतीने नवीन जरी सरकार आलं 2029ला तरीही कोणतीही स्कीम म्हणजे लाडकी बहीण योजनेची बंद होणार नाही. तरी लाडकी बहीण योजनेने काळजीने ही KYC करावी. ज्या म्हणजे काही महिलांमध्ये गैरसमज आहेत की आता बंद होणार ही पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, पण असं काही नाही. कारण राज्य सरकारने चालू करताना दोनदा तीनदा विचार करूनच करावं लागत असते. कारण एकदा चालू केलेली स्कीम बंद करता येत नाही, कारण त्याची नाराजी सर्व महाराष्ट्रभर होते ना, एका मतदारसंघापुरते किंवा एका ह्या जिल्ह्यापुरते मर्यादित स्कीम नाही. त्यामुळे लाडकी बहिणींनो, तुम्ही KYC करून घ्या व अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेचे पीक विमा, सरकारी अनुदान, तसेच सर्व पिकांच्या फवारणींचे म्हणजे फवारणींचे व्हिडिओ, बियाण्यांची निवड, खतांचे डोस, तसेच रोजचे शेतीमालाचे बाजारभाव यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.